गोंदिया शहर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या सिंगलोटोली मैदानात दर्गाजवळ एक धक्कादायक घटना घडली. इथे चाकूने भोसकून तरुणाला ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. घडलेल्या या घटनेप्रकरणी शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा आणि शहर पोलिसांनी संयुक्त कामगिरी करून दोघा आरोपींना पकडले आहे. आरोपी प्रशांत उर्फ दहू सुरेश वाघमारे वयवर्ष तीस राहणार सिंगलोटोली आणि अविनाश ईश्वर बोरकर वयवर्ष बेचाळीस राहणार लक्ष्मीनगर यांना अटक करण्यात आले आहे. आरोपी अविनाश बोरकर यांनी सांगितलं की गंगाधर आणि तो मित्र असून गंगाधर हा नेहमी अविनाशच्या पत्नीची बदनामी करत होता. त्याचा राग अगोदरपासूनच डोक्यात होता. अशातच घटनेच्या दिवशी ते तिघे दारू पित असताना गंगाधरने परत अविनाशच्या पत्नीची बदनामी केली. यामुळे राग आल्याने दारूच्या नशेत असलेल्या अविनाशने जीवे मारण्याच्या उद्देशातून गंगाधरवर हल्ला केला. गंगाधर विजय चंद्रिकापुरे याच्या पोटावर, छातीवर आणि शरीरावर वार करून त्याला गंभीररित्या जखमी करण्यात आलं. त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी शहर पोलिसांनी गुन्हा नोंद केला होता. घटनास्थळावरून प्राप्त माहितीनुसार परिसरातील नागरिकांची विचारपूस आणि गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी प्रशांत वाघमारे याला डोंगरगड येथून तर अविनाश बोरकर याला रामटेक येथून पकडून जेरबंद केलं. तर दोघांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना बावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.